जिल्हा परिषदेच्या निधीतून बोटा गटातील डांबरीकरणाच्या कामाचा दर्जा निकृष्ट असल्याचा आरोप करत संगमनेर तालुक्यातील गुंजाळपठार ते वरुडी पठार या पाऊण किलोमीटर रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप करत शिवसैनिकांनीच रस्त्याचं काम बंद पाडलं.
संगमनेर तालुक्यातल्या सारोळे पठार, सावरगाव घुले, जवळा बाळेश्वर इथल्या गावातले हजारो लोक या रस्त्यांना दररोज ये जा करतात. जिल्हा परिषदेला प्राप्त झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या सुमारे 6.5 लाख रुपयांच्या निधीतून संगमनेर तालुक्यातल्या बोटा गावातील सुमारे पाऊण किलोमीटर लांबीच्या रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम एका कंत्राटदाराला देण्यात आलंय.
या ठिकाणी आज पठार भागाच्या दौऱ्यावर आम्ही फिरत असताना, कार्यकर्त्यांची भेटीगाठी घेत असताना आमचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ कार्यकर्ते रंगनाथजी फटांगरे यांनी आम्हाला काही गोष्टी निदर्शन आणून दिल्या की जेणेकरून रस्त्याची कामं कशी झाली पाहिजे, कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, कोणाची चौकशी झाली पाहिजे. त्या ठिकाणी आम्ही जी चौकशी केली, रस्त्याचं काम कसं आहे हे बघितलं असताना अतिशय निकृष्ट दर्जाचं काम, म्हणजे जेणेकरून पहिल्यांदा आपण रस्त्यावरती काम करताना त्याची जी एस्टिमेट असते, एस्टिमेट पद्धत असते, त्या पद्धतीनं जी मांडलेली जी जी पद्धत आहे त्या पद्धतीनं तिने कोणत्या प्रकारचं खाली सडा डांबराचा दिला नाही. त्याच्यानंतर डांबराचा सडा दिल्यानंतर पहिल्यांदा कच्चा जो रोड आहे त्याची लेवल करून त्याच्यानंतर डांबराचा सडा दिला जातो, त्याच्यानंतर खडीचा थर दिला जातो, त्याच्यानंतर पुन्हा डांबराचा सड दिला जातो आणि त्याच्यानंतर कस टाकून आपण रोलिंग केली जाते.
पठार भागामध्ये दैनंदिन जीवनामध्ये सर्व जगाप्रमाणे पाणी, रस्ता या गरजेच्या गोष्टी आहेत, परंतु या <coughs> ठेकेदारांनी रस्त्याचं काम करताना कुठलेही निकष पाळले नाही. शासनाच्या नियमाप्रमाणे प्रथम या रस्त्यावर जी खड्डे आहेत त्या खड्ड्यातली माती काढून त्याच्यामध्ये डांबर, झारीने डांबर फवारून खडी टाकून पुन्हा डांबर फवारून बारीक खडी टाकून रोलिंग करणं गरजेचं असताना यांनी अशा प्रकारे कुठलंही काम केलं नाही. डायरेक्ट खडी <coughs> याच्यामध्ये खडी टाकून त्यांनी रस्त्याचं काम सुरू केलं. ही खडी पांगवलेली, याच्यावर डांबर टाकून पुन्हा रोलिंग करणं गरजेचं होतं, परंतु डांबराचा काहीतरी अल्प प्रमाणात सडा दिला आणि हे काम पूर्ण करण्याचा त्यांनी घाट घातलेला आहे. याच्यावर त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही चांगलं काम करणार आहे. जर हे अशा प्रकारे काम होत असेल तर किती दिवस टिकेल याच्यावरही शंका आहे.
संबंधित ठेकेदारांना पूर्वीच्या डांबरी रस्त्याच्या खड्ड्यांची साफसफाई करून त्यावर केवळ डांबरीकरण केल्याचं दाखवलंय. मात्र या रस्त्याचं मजबूतीकरण करणं अपेक्षित असताना थातुरमातूर काम करून निकृष्ट दर्जाचा हा रस्ता बनवलाय. त्यामुळे संतप्त झालेल्या शिवसैनिकांनीच हे काम बंद पाडलंय. आता या कामाची चौकशी करण्याची मागणी तालुक्यातले नेते करतायत. सामाजिक कार्यकर्ते रंगनाथ फटांगरे, अशोक सातपुते यांनी यासाठी पुढाकार घेतलाय. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Sonali Shelke, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Sangamner.